आंतरराष्ट्रीय योग दिनाचा स्वीकार 190 राष्ट्रांनी केला: प्रा. रवींद्र फडके. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी डिसेंबर 2014मध्ये आंतरराष्ट्रीय योग दिनाचा प्रस्ताव ठेवला व संयुक्त राष्ट्र संघटनेने 21 जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन जाहीर केला. 2015पासून 190 राष्ट्रांनी आंतरराष्ट्रीय योग दिनाचा स्वीकारला आहे. हे 11वे वर्ष अतिशय उत्साहाने सर्वत्र साजरे केले जात आहे. पतंजलीने घालून दिलेली योगसूत्र याला 5000 वर्षाचा इतिहास आहे. ही प्राचीन परंपरा आज जगभर पसरते आहे. हे निश्चित सर्व भारतीयांसाठी अभिमानास्पद आहे, असे मत रोटरी क्लब ऑफ मिरज अध्यक्ष प्राचार्य डॉ. रवींद्र फडके यांनी व्यक्त केले. ते मिरज हायस्कूल मिरजमध्ये आयोजित केलेल्या कार्यक्रमात बोलत होते. उपायुक्त मुल्ला, डॉ. रवींद्र ताटे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे संयोजन मिरज स्कूलचे मुख्याध्यापक तथा रोटरी क्लब ऑफ मिरजचे कम्युनिटी सर्व्हिस डायरेक्टर राजेंद्र नागरगोजे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. यावेळी महापालिकेचे कर्मचारी, हितचिंतक, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शुभेच्छा देत असताना 11वं वर्ष आहे आपलं हे. 2015 साली नरेंद्र मोदींनी या ठिकाणी जागतिक परिषदेमध्ये युनोमध्ये हा जागतिक योग दिन साजरा करावा असं प्रस्ताव मांडला डिसेंबरमध्ये आणि ह्याला मंजुरी मिळाली आणि हे आज 11वं वर्ष आहे. आपल्याला आश्चर्य वाटेल, 190 देशामध्ये हा योग चालतो. 190 देशांनी हा जागतिक योग दिन हा स्वीकारलेला आहे आणि त्याच्यामध्ये बहुतांश मुस्लिम राष्ट्रांचाही या ठिकाणी समावेश आहे. थोडक्यात सर, योग हा धर्म नाही आहे, योग हे सायन्स आहे, योग ही कला आहे, योग ही जगण्याची कला आहे. आपण योग दररोज या ठिकाणी आचरणात आणूया, एवढा संदेश मी या ठिकाणी देतो आणि थांबतो. धन्यवाद. आणि रोटरी क्लबच्या वतीनं या ठिकाणी शुभेच्छा देतो रोटरी क्लब ऑफ मिरजचा अध्यक्ष या नात्यानं. आणि आपल्या मिरज हायस्कूल मिरजमध्ये येत्या मंगळवारी रोट्रॅक्ट क्लबची स्थापना होतीये आणि मिरज हायस्कूल मिरज जागतिक पातळीवर 220 देशांशी जोडलं जाईल. धन्यवाद.
त्याचबरोबर दिलासा भवनमध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. मिरज पंढरपूर रोडवरील तासगाव फाटा येथील दिलासा भवनमध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. योगेश शिक्षिका मीनाक्षी फडके यांनी विविध आसने याविषयी मार्गदर्शन केले. सुपरिटेंडंट जॉन यांनी संयोजन केले. यावेळी रोटरी क्लब ऑफ मिरजच्या वतीने सुवर्ण महोत्सवी गिफ्ट देऊन जॉन यांचे कौतुक करण्यात आले.